हिरो.
मूवी मधले. हा
हा, टर्न मारायचे हिरो असताना त्याला सगळं शिकवलं आता ते टर्न मारताना.
हा, अच्छा, हा स्टंट मारतात ते.
हा, हे बघ, असं उभे राहतात.
आता यांना तिकडं स्विमिंग पूलमध्ये उड्या मारायला सांगितल्यात आणि इकडं शिकवतोय पण पप्पाला.
हे बघ, अरे बघ, अरे बघ.
मग कधीच चिरले तो पत्रा, कधीच त्याला पडले चीर.
इथून पण आहे ना होल, तो बुजलं पाहिजे, उंदीर येतात.
ओके बुज ओके.
मंडळी आता बसलो आम्ही जेवायला आणि माझं ताट बघू शकता हो. मस्त मी आता बटाटा भजी बनवले, आईने पुलाव बनवलाय, चवळीची भाजी आणि भाकरी. या मस्त जेवायला. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. हे सुद्धा आलेले आहेत आणि आज जरा हॉलचं असं असं करायचं विचार आहे. रूममधलं बघूया. नुसतं इकडं तिकडं फिरत बसलेत उठल्यापासून.
काम ना यो बी काम. कित्येक लोक रोज हेच करतात, नुसते गावभर फिरतात. तो बी काम असतो. एक दिवस मी केला तर काय झाला, लगेच झाडून मारतो दिवस लाभ.
येडे. तर आता मी इकडचं हॉलमधलं करते, जरा जरा धुलच काढते, बाकीचं बघूया. हॉलमधलं काही एवढं करायला लागत नाही, फक्त झाडू मारून स्टाईल पुसायला लागतात बस. आता लादी पण पुसायची आहे. वाजायला आले 10. गौरांची आंघोळ बाकी आता आई आले तर आंघोळ करायला लावते त्याची. बघू काय करतात की नाही. आणि गौरांश बसल्या मस्त नाश्ता वगैरे करून, आईंनी सकाळी मस्त मेंदूवडा करून दिला त्याला, नाश्ता करून बसलाय TV बघतोय. यांचा सुद्धा नाश्ता झालेला आहे. मी सुद्धा चहा पिलेला, चहामध्ये खारी खाल्ले. तर पटापट हे सगळं उरकून घेते, कारण खूप टाईम जाईल मग माझा, नाही तर टाइमपास करायला मला बिलकुल आवडत नाही. आणि मला अजून कपडे वगैरे धुवायचे, लादी पुसायचे, भांडी थोडीशी घासायची, सगळं काम बाकी आहे. आई गेलेले आहेत मंदिरात. चलो पटापट करते.
मग कधीच चिरले तो पत्रा, कधीच त्याला पडले चीर.
पण आहे ना हॉल, तो पुसलं पाहिजे.
ओके, बुज ओके.
चला, वाजले 12:15 आणि आत्ताशी माझं सगळं म्हणजे झालं आहे. बेडवर बेडशीट वगैरे टाकून लादी भांडी सगळं झालं आहे. आता फ्री झाले आणि रूममधलं सुद्धा मी आवरलं. म्हणजे झाडू कचऱ्या डब्यावर बसला आहे गौराज. सगळं रूममधला सुद्धा पसारा हे केला, म्हणजे धूळ वगैरे जाळ्या वगैरे होत्या त्या सगळ्या साफ केल्या आणि हॉलमधलं सुद्धा केलं. तर आता गौरांश सरांना आमच्या स्कूलमध्ये घेऊन जाते. छत्री घेतली कारण ऊन खूप बेकार आहे, खूप बेकार, चक्कर यायची वेळ, म्हणून 2-3 असे द्राक्ष घेतलेत आणि छत्री. चलो, तर आज मी चाललेले आहे गौरांशला आणायला, कारण भाऊ गेलेत बाहेर त्याच्यामुळं, आणि लेटच निघाले कारण गौरांशचा अभ्यास होईपर्यंत टाईम होतो, म्हणून आपलं हळूहळू चालले. चला घेऊन येता गौरांशला. करा पटापट. ये तुला लिहायला नाही सांगितलं आहे गौरांश. स्पेलिंग लिही चल. 7ची लिही. S
S
E
E
V
V
E
E
आणि एन. लगेच पाठी बघतोय बघ, येत नाही.
N O N.
T shirt कसं केलं बघा, तोंड पुसतो नुसता. हा असा कानेरडा. या साईडला नाही येत, सगळं उलट काढते गौरांश. गौरांचं डोकं झालंय उलट, गौरांचं डोकं झालंय उलट, म्हणून सगळं उलट काढते.
हे उलटा माझं नाव आहे उलट.
तिकडे शिट्ट्या वाजतात कारण. आणि हे रेष मोठी काढायची नाही यांची, छोटी काढायची.
माझं नाव आहे उलट.
शिट्ट्या वाजतात कारण आईंनी ठेवले चवळी.
आता 10 T E N 10
भाजी वगैरे साफ करून दिले मी. पुलाव बनवायचा आहे तर चवलीची ग्रेव्हीवाली भाजी, चवली पनीर आणि काय बोलतात त्याला, पुलाव.
E
तर भाजी वगैरे कट करून दिले, त्याचा अभ्यास करतो.
E
वा, हे किती छान काढले गौरांशी. हे बघ, याच्याने चटके द्यायला आता तुला मी देऊ का?
आ आ दे दे आ.
देऊ ना? नखरे करतोय. उठ,
अरे मला पाणी पाहिजे, द्या ना पण.
पाणी पाहिजे.
जा तिथं बॉटल आहे पिऊन ये जा लवकर.
काय?
बॉटल आहे पिऊन ये जा.
बावड बोलली ना, बावड.
बॉटल बोलले मी, नखरे करू नको, मारेल गौरांश.
ए बावड बोललेली, बावड.
तू मार खाता माझा.
बावड बोललेली, बावड येऊन बावड बावड येऊन ये, बावड बोल बोल.
मी आता समोसा खायचा विचार आहे माझा. मी आता समोसा खायचा विचार आहे माझा. बघ कसा गेलाय बघ. असा अभ्यास. ये लवकर. मंडळी आता बसलो आम्ही जेवायला आणि माझं ताट बघू शकता हो. मस्त मी आता बटाटा भजी बनवले, आईने पुलाव बनवलाय, चवळीची भाजी आणि भाकरी. या मस्त जेवायला. आई बाबा दोघं गेलेत राऊंड मारायला, मी आणि गौरांश बसलोय जेवायला.
हिरो हा टर्न मारायची हिरो असताना त्याला सगळं शिकवलं आता ते टर्न मारताना.
मूवी मधले हा हा अच्छा, हा स्टंट मारतात ते.
हा हे बघ असं उभे राहतात.
आता यांना तिकडं स्विमिंग पूलमध्ये उड्या मारायला सांगितल्यात आणि इकडं शिकवतोय पण पप्पाला.
हे बघ, अरे हे बघ, अरे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आपण असं उभं असलो ना, आपण उभं असलो, आपण असं गेलो, आपण जम्प करत जम्प करत असे व्हायचं आणि गोल जायचं.
हा आता व्हिडिओ कॉलवर पप्पाला त्याने शिकवलंय उडी मारायला. पप्पाला जमली नाही, आची नाही आची आची नाही आची अशी करून आता पप्पा बोलले उद्या है ना, उद्या सकाळी पप्पा मारून दाखवतील स्विमिंग पूल मध्ये उडी.
चला मला जायचंय, मला जायचंय.
हा तुला जायचंय
मी ना काय ना त्यांचं पाणी द्यायचं, त्याच्यावरून एक झुम उडी मार.
स्विमिंग पूल चाललंय येड आहे आम्हाला आहे ना, स्विमिंग पूल चाललंय येड. चल आता झोप, आता 10:45 वाजले, झोप आता. गुड नाईट बोलते आई बघ, गुड नाईट बोल. चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघ कोणाला, हे बघ, अरे हे बघ, हे बघ,
भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. याची बडबड आता बंद होणार नाही, बघते मी इथून.
पप्पांनी उडी मारली ना त्याची, त्यांची कंबर तुटून जाईल. आणि
मग तू सांगायचं ना तशी नका मारू, तुमची कंबर तुटेल.
फक्त ते टायरवाला असतं ना त्यांच्या, ते ना एक ना बेड बांधायला त्याचा, त्यांनी त्यांची कंबर तुटत नाही.
हा
त्यांच्यावर एवढं मोठं असं बटन दाबलं तर त्याच्यावर काटे येतात.
हा मला किती सर्व माहिती.
मग काय असं गेलं, मग काट वरती येत आणि आपली कंबर तुटत नाही, आपण उडी मारू शकतो. मग त्या काटावर हात ठेवलं गेलं.
स्विमिंग पूलच्या उड्या मारायची याला किती माहिती आहे, पप्पाला शिकवत होता ना, पप्पाला शिकवत होता ना, असं नाही करायचं, असं करा, आची नाही त्याची, त्याची नाही त्याची. स्टाईलवाले.
मोठा तंगड्या. सोन्या सोन्या पाहू शकले ना आपण.
काय सोन्या?
आपण ना शिका, आपण पैशांवर पावले ना, अख्ख्या हड्डीचे
अच्छा अच्छा, कुचुंबर होईल, कुचुंबर. आता तू झोप.
हे बघ,
आता सकाळी 7 वाजता उठलाय कराटे क्लासला जायला, तरी आता अजून त्याला झोप आलेली नाही.
एका माणसाने
स्विमिंग पूलचा एवढा येड आहे ना बाबा बाबा.
त्याची कंबर तुटली.
आले आले आले.
त्याने तशीच उडी मारली आणि सोन्या पडला आणि मग त्याची केदारा एवढा मोठा कुचुंबर झाला.
बडबड. आता झोप, आता गुड नाईट.
छान आहे.
गुड नाईट सोनू, गुड नाईट बोल.
गुड नाईट पागल.
आहे ना कोण? थांबा गौरांशला.